शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषानं कोट्यावधीची फसवणूक करण्यात आली आहे. तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सात जणांना एक कोटींच्या पेक्षा अधिकचा गंडा घालण्यात आलाय. इडलवाईज ब्रेकिंग कंपनीत गुंतवणूक करा आणि वार्षिक चोवीस टक्के प्रमाणे परतावा मिळवा असे आमिष दाखवत कोट्यावधींचे फसवणूक केल्या प्रकरणी आता तिघांवर घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मनोज काळे हा आमच्या गावातील अ, शेजारी गावातील राहणारा. आम्ही एका ग्रुप ग्रामपंचायतमध्ये राहतो. मी त्याला पहिल्यापासून ओळखत होतो व गणेश दत्तात्रय गव्हाणे हे दोघांनी मिळून घोडेगाव येथे एडलवाईज ब्रोकिंग लिमिटेड कंपनीचं ऑफिस अ, मध्ये काम करतात. ते दोघांनी मिळून माझ्याकडे येऊन की आमच्या कंपनीमध्ये गुंतवणूक करा, तुम्हाला वार्षिक चोवीस टक्के परतावा देतो, असे आमिष दाखवून माझ्याकडून वारंवार अ, गुंतवणूक करून एकूण सव्वीस लाखांची माझी फसवणूक झाली आहे.
आम्हाला चोवीस टक्का परताव्याच्या नावावर आमच्याकडून रक्कम घेतल्या गेल्या, परतावा मिळालेला नाही. वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही पैसे मिळत नाही. आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे. त्याच्यामध्ये टोटल आतापर्यंत एक एक कोटी अठ्ठावीस लाख ब्याण्णव हजार तीनशे एक रुपयाची फसवणूक झाल्याबाबतचं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.